रामकृष्ण हरी मित्रांनो, मी गीतेश गावकर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय माझं सुंदर कोकण या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज असा नागपंचमी आणि मित्रांनो आपल्या आता झालो सुयेर, त्याच्यामुळे आपल्या आता हे काय पूजूक भेटणार नाही हा. आणि मित्रांनो, आता नागोबा तर पूजूचो हा, तर आपले जे पाहुणे असत म्हणजे पेंडुरकर असत, म्हणजे प्रवीण दादा किंवा प्रसाद दादा असत, ते आता येऊन आपलं नागोबा पूजणार. आणि मित्रांनो, आपण नागोबा तर घेऊन येलाव आणखी एक घेऊन येतलाव, म्हणजे राणे काकांचं सुद्धा आपल्याकच पूजूचो, कारण ते सगळे मुंबईकत. तर मित्रांनो, तर आता घराकडे सगळे साफसफाई करतात आज नागरपंचमी असल्यामुळे. तर मित्रांनो, आपले गणपती तर करून झाले आहेत, एक काढूचो, बाकीचे सगळे झाले आहेत आणि दोन केका जोडूचे आहेत, बाकी झाले दाखवतो तुमका. तर मित्रांनो, हा आता तुळस धुतल्यानी हा. मित्रांनो, हे आपले हे गणपती आहेत. बघा मित्रांनो, मित्रांनो, ह्यो आपलो गणपती हा. कमेंट करून सांगा कसं वाटलो. बघा एक. होय, परत ह्यो आपण काल काढलो मित्रांनो, अकडे आहेत. मित्रांनो, मी आता जातोय कनेडिक आहे, कारण ते ल्हाये आणूचे आहेत आणि दूध पिशवी आणूची आहे. मित्रांनो, जाऊया आपण आता कनेडी. मित्रांनो, मी आता इलय कनेडिक आहे, दाखवतोय तुमका. ल्हाये घेऊन जाऊया आपण. तर मित्रांनो, आपण आता इलाव दूध पिशवी नाही का, दूध पिशवी कशी हा? द्या एक द्या. अरे नमस्कार, दूध पिशवी घेऊया. मित्रांनो, दूध पिशवी तर घेतल्या, आता निघाय आपण, जाऊया आता घरात परत. सुरुवात झालेली आहे, अजून दादा योग नाही. आता आपण हे आता नागोबानी ठेवून घेतलं, आपण काय पूजू शकत नाही कारण आपल्या का सुयेर आजच झालं, त्याच्यामुळे आपण पूजू शकत नाही. मित्रांनो, आता वाट बघूया दादाची, कधी आता बघूया. सो मित्रांनो, आपला दादा इलो आता नागोबा पूजू का.
हा, त्याका दाखव.
हो.
त्याका आता देवानंतर बघ सगळ्यांनी.
<laughs>
अरे
या.
अरे तू काय काय म्हटलं?
हा?
दांडेकर.
जेवला तू?
कैलास राणा शिवचंद्रमौळी, कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा भ्रुकुटी झळाळी, फणींद्र माथा भृकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःख हारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
तुझ वीण शंभो मज कोण तारी.
रवींदु दावानल पूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरौघ जाळी, ब्रह्मांडधीशा मदनांतकारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
तुझ वीण शंभो मज कोण तारी.
जटा विभूती उटी चंदनाची, कपाल माला प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
तुझ वीण शंभो.
तर मित्रांनो, आपण आता नागोबा पोचवणार आहोत बघा, म्हणजे आता विसर्जन करणार आहोत नागोबाचा. आता करूया आपण, गाऱ्हाणा घालूया. मित्रांनो, मधीचे लोक पाऊस, त्याच्यामुळे नागोबा पोचवूक नाही, विसर्जन करूक नाही, तर विसर्जन करूया. मित्रांनो, नागोबा हातात घेतलाय, तर जाऊया.
अरे, असं घे काय पिल्ले हातावर व्हिडिओ.
तर थंय अळू हा, अळवाची पानं थंय, म्हणजे थंय ठेवूया, अळवाची झाडं थंय. सो मित्रांनो, आपण आता हे नागोबा विसर्जन केला. तर मित्रांनो, नागोबा विसर्जन तर करून झालो. तर मित्रांनो, आजचो व्हिडिओ कसो वाटलो तर कमेंट करून नक्की सांगा. तर भेटाया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, take care. Share करा, सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका.